नमस्कार मित्रांनो, Batamichi Story या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. साडी हा कोणत्याही महिलेसाठी सर्वाधिक आवडीचा विषय. महिलांच्या मनातला हाच विषय महाराष्ट्र शासनानं बरोबर हेरलाय. शासनानं थेट रेशन कार्डवर साडी आणली आहे, तीही अगदी फ्रीमध्ये. ही गेल्या अनेक दिवसापासून चर्चेत असलेली योजना अखेर सुरू झाली आहे. सरकारी साडीची ही योजना नेमकी आहे तरी काय? कोणत्या महिलांना या साड्या मिळणार आहेत? योजना किती दिवस चालणार? साड्यांचा कलर, डिझाईन कोण ठरवणार? या सर्व प्रश्नांची रंजक उत्तरं जाणून घेण्याबरोबरच भारतातील रेशनिंगचा इतिहासही आपण आजच्या व्हिडिओत थोडक्यात उलगडणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण पहा. असेच अभ्यासपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. रेशनिंग हा प्रकार एकोणीसशे चाळीसमध्ये दुष्काळाच्या कालावधीत ब्रिटिशांनी भारतात सुरू केला. दुसऱ्या महायुद्धातही लोकांना अन्नधान्य पुरवण्यासाठी तात्पुरत्या स्वरूपात ही योजना राबवण्यात आली. युद्धाच्या याच काळात भारतातच नव्हे तर अमेरिकेसह इतर अनेक देशात जीवनावश्यक वस्तू लोकांना रेशनवर उपलब्ध करून देण्यात आल्या. लोकांना पैशाच्या किमतीचं मोफत कुपन मिळायचं. त्याचा वापर करून सरकारनं ठरवलेल्या वस्तू लोकांनी दुकानातून घ्यायच्या, अशी ही व्यवस्था होती. म्हणूनच कदाचित जुनी लोकं रेशनला कुपनवरचं धान्य असं म्हणायची. युद्ध संपल्यानंतर अनेक देशात ही यंत्रणा बंद झाली, पण दुष्काळी स्थितीत भारतात ती कायम राहिली. पुढं ती आणखी प्रभावी करीत रेशनिंग व्यवस्थेसाठी स्वतंत्र दुकानांची स्थापना झाली. या योजनेतून भारतानं वेगवेगळ्या काळातील दुष्काळावर निश्चितच मात केली. तेव्हापासून आजपर्यंत ही व्यवस्था देशातल्या करोडो नागरिकांसाठी संजीवनीच ठरली आहे. आज भारताची लोकसंख्या एकशे चाळीस कोटी आहे. त्यातली ऐंशी कोटी लोकं आजही रेशनच्या व्यवस्थेची लाभार्थी आहेत. सुरुवातीला रेशनवर केवळ धान्य मिळत होतं, पण साखर, खाद्यतेल, कोळसा, रॉकेल अशा गोष्टींची साठमारी पाहून या गोष्टी नंतर रेशनवर आल्या. इंधनासाठी वापरला जाणारा कोळसा आणि आता रॉकेल रेशनिंग यंत्रणेतून जवळपास हद्दपार झालं. रेशनवर कुटुंबाच्या आर्थिक स्थितीनुसार स्वस्त किंवा अल्प दरात धान्य मिळतं. पण करोनाच्या काळानंतर मार्च दोन हजार वीसपासून देशात पी एम गरीब कल्याण अन्न योजना आली. त्यात प्रति व्यक्ती पाच किलो मोफत धान्य देणं सुरू झालं. त्याचा लाभ ऐंशी कोटी लोकांना होत असल्याचं सांगितलं जात आहे. महाराष्ट्रात दोन हजार तेवीसपासून आनंदाचा शिधा ही योजना सुरू झाली. दिवाळीसह वेगवेगळ्या सणांना शंभर रुपयात हा शिधा दिला जातो. अशा या रेशनिंगच्या योजनेमध्ये राज्य शासनानं महाराष्ट्रात सर्वाधिक चर्चेची योजना आणली, ती म्हणजे मोफत साडीची. ही योजना नेमकी काय आहे हे आता समजावून घेऊ. शासनानं नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये याचा जी आर काढला. दिवाळी आणि नंतर संक्रांतीला पहिली साडी महिलांना देण्याचा मुहूर्त होता, पण योजना काहीशी लांबली.
आता मात्र प्रत्यक्षात योजना सुरू झाली आहे. वेगवेगळ्या तालुक्यात सरकारी साडी वाटपाचे प्रातिनिधिक कार्यक्रम होत आहेत. त्यात साहजिकच निवडणुकीत इच्छुक आघाडीवर आहेत. यंदाच्या होळीपर्यंत टप्प्याटप्प्यानं महिलांना सरकारी साडी देण्याचं शासनानं ठरवलंय. एकदाच नव्हे तर पुढील पाच वर्ष म्हणजे दोन हजार अठ्ठावीसपर्यंत दरवर्षी शासन ठरवेल त्या सणाला ही साडी देण्यात येणार आहे. या रंगातली दुसरी डिझाईन दाखवा आणि या डिझाईनमधला दुसरा कलर दाखवा असे महिलांच्या साडी खरेदीबाबतचे किस्से नेहमी सांगितले जातात. पण मोफत साडीच्या योजनेत दरवर्षी साडीचा रंग, डिझाईन शासनच निश्चित करणार आहे. अंत्योदय रेशन कार्ड असलेल्या घरातील महिलेला ही साडी मिळणार आहे. राज्यात असे सुमारे पंचवीस लाख कुटुंब आहेत. रेशनिंग व्यवस्थेतून गरिबांची अन्नधान्याची गरज निश्चितच भागवली जाते आणि त्यातून सत्ताधाऱ्यांचा निवडणुकातील मतदानाचा हेतूही अनेकदा साध्य होतो. हे प्रत्येक सरकारच्या काळात घडले. त्यामुळं साडीच्या योजनेतही सरकारचा हा हेतू असेल, पण लाखो महिलांना वर्षाला हक्काची एक तरी साडी निश्चित मिळणार आहे. विजय कोंडके यांचा माहेरची साडी हा चित्रपट एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये तुफान हिट ठरला होता. समस्त महिलांनी हा चित्रपट अक्षरशः डोक्यावर घेतला होता. त्यानंतर एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये दादा कोंडकेंनी सासरचं धोतर हा विनोदी चित्रपट काढून पुरुष वर्गाला खुश केलं. तसं रेशनवर महिलांना साडी, पण पुरुषांना काय असा प्रश्नही काहीजण गमतीनं करीत आहेत. महाराष्ट्रात तसं सध्या तरी नसलं तरी तामिळनाडूमध्ये आहे बरं का. तिथं पोंगल सणाला रेशनवर महिलांना साडी आणि पुरुषांना धोती दिली जाते. गमतीचा भाग जाऊ द्यात, पण देशात रेशनची व्यवस्था जितकी उपयुक्त ठरली तितकीच ती गैरप्रकारांनी पोखरल्याची शेकडो उदाहरणे आहेत. अनेक मोठाल्या उंदीर आणि घुशींनी राशन दुकानातील धान्य आजवर गिळले. आता त्यांनी महिलांच्या साड्या तरी कुरतडू नयेत इतकीच अपेक्षा आहे. मित्रांनो, अशाच एका नव्या बातमीच्या नव्या स्टोरीसह आपण पुन्हा भेटूयात. धन्यवाद.